नमस्कार, Ar.tWorld या माझ्या कलेच्या विश्वात आणि सण संस्कृती या सदरात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज श्रावण पौर्णिमा म्हणजेच नारळी पौर्णिमेचा सण. मृग नक्षत्रात आपल्याकडे पावसाळ्यास सुरुवात होते आणि त्या दरम्यान समुद्रामध्ये तुफान निर्माण होते. त्यामुळे या काळामध्ये जलव्यापार किंवा जलवाहतूक पूर्णपणे बंद असते. त्याचबरोबर कोळी बांधव सुद्धा या काळामध्ये मासेमारी करत नाहीत. परंतु साधारणपणे श्रावण महिन्याच्या मध्यावर म्हणजेच या श्रावणी श्रावण पौर्णिमेच्या आसपास साधारणपणे पावसाचा जोर कमी झालेला असतो. त्यामुळे पुन्हा एकदा व्यापारास किंवा जलवाहतुकीस आणि मासेमारीस सुरुवात करण्यापूर्वी या जलदेवतेप्रित्यर्थ किंवा वरुण देवतेप्रित्यर्थ एक कृतज्ञतेचा भाव व्यक्त करण्यासाठी, त्यांची पूजा करण्यासाठी हा नारळी पौर्णिमेचा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी कोळी बांधव आणि सागरी वाहतूक करणारे व्यापारी सागराला श्रीफळ म्हणजेच नारळ अर्पण करून त्याची पूजा करतात. म्हणूनच या सणाला नारळी पौर्णिमा असे म्हटले जाते. नारळी पौर्णिमेच्या दिवशी घरोघरी नारळी भात आणि नारळी वड्यांचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. नारळाला प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये शुभ शुभफळ मानले जाते. तसेच नारळाच्या अंगी अनेक औषधी गुणधर्म आहेत. नारळाच्या झाडाला म्हणजेच माडाला आपण कल्पवृक्ष असे म्हणतो, कारण त्याचा प्रत्येक घटक हा खूप उपयोगी आहे. तर अशा या बहुउपयोगी असणाऱ्या या झाडाचे संवर्धन व्हावे, त्याची जोपासना व्हावी याच कारणास्तव त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कदाचित या सणाची योजना केली असावी. प्राचीन काळी आश्रमातील विद्यार्थी श्राव श्रावण शुद्ध पौर्णिमेस श्रावणी नावाचा विधी करीत. श्रावणी म्हणजे काय, तर अध्ययनाचा आरंभ आणि शौर्याचे शुभ शुभचिन्ह यांचे मनोमन स्मरण करून त्या गोष्टी कायम आचरणात आणणे म्हणजे श्रावणी. श्रावण पौर्णिमेस पौती पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी कापसाच्या सुताच्या नवसुती म्हणजेच नऊ धाग्यांच्या जुडी करून त्यांना आठ, बारा किंवा चोवीस गाठी मारून त्यावर ब्रह्मा, विष्णू, महेश, ओंकार, सूर्य इत्यादी देवांचे आवाहन करून त्या पोती प्रथम देवास अर्पण करतात आणि मग त्या आपल्या घरातील मंडळींच्या मनगटावर बांधल्या जातात. नारळी पौर्णिमेबरोबरच आजच्या दिवशी आणखी एक सण साजरा केला जातो, तो म्हणजे रक्षाबंधनाचा. या श्रावण पौर्णिमेला राखी पौर्णिमा असेही म्हटले जाते. रक्षाबंधन म्हणजे भावा बहिणीतील अतूट प्रेमाची आठवण करून देणारा दिवस. रक्षाबंधन या शब्दाचा संस्कृत अर्थ होतो संरक्षण किंवा काळजी, आणि राखी या ना शब्दामध्येच त्याचा अर्थ आहे. राख म्हणजे सांभाळ कर, म्हणजे संर रक्षण कर.
तर या रक्षाबंधनाच्या दिवशी भाऊ आपल्या पाठीशी कायम उभा राहावा आणि त्याने आपले संरक्षण करावे यासाठी बहीण त्याच्या मनगटावर राखी बांधते. परंतु केवळ बहीणच नव्हे तर काही प्रांतांमध्ये नोकर आपल्या मालकांना राखी बांधतात, तर पत्नी आपल्या पतीला राखी बांधते, ब्राह्मणांमध्ये यजमानांना राखी बांधली जाते, तर काही ठिकाणी मुली आपल्या वडिलांना देखील राखी बांधतात. तर असा हा पवित्र नात्याचा हा उत्सव. तर या अशा पवित्र रक्षाबंधनाच्या सणाचा उगम कुठून झाला तर त्याबद्दलची एक पौराणिक आख्यायिका आहे. ती अशी की राजा इंद्रदेव जेव्हा एका युद्धावर निघाले होते तेव्हा त्याची त्याची पत्नी शची हिने या युद्धभूमीवरती आपल्या पतीचे रक्षण व्हावे आणि त्यांना या युद्धात विजय मिळावा याकरिता तिला विष्णुदेवांकडून एक धागा जो मिळाला होता तो पवित्र धागा तिने इंद्रदेवांच्या मनगटावर त्यांचे रक्षण करण्यासाठी राखी म्हणून बांधला आणि त्या राखीच्या जोरावरती इंद्रदेवाने त्या युद्धामध्ये पराक्रम गाजवला आणि त्या युद्धात ते विजयी झाले. त्याबरोबर त्यांना त्यांचे गेलेले वैभवही परत मिळाले. त्या दिवसापासून या राखी पौर्णिमेचा उत्सव साजरा केला जातो. या सणाबद्दलची अजून एक आख्यायिका जी पुराणातील प्रसिद्ध आहे ती म्हणजे दानवांचा राजा बळी याला दा देवांवरती विजय मिळावा यासाठी दैत्यगुरु शुक्राचार्यांनी त्याच्या मनगटावर राखी बांधली होती आणि त्याने द देवांवरती विजय मिळवला.
राखी बांधताना बहिणीने म्हणावे, येन बद्धो बली राजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वामनुबंधामि रक्षे मा चल मा चल. याचा अर्थ असा की दानवांचा राजा बली याच्या हातात दैत्यगुरू शुक्राचार्य यांनी जशी राखी बांधली होती तशीच ही राखी मी तुझ्या हातात बांधत आहे.
रक्षाबंधनाची महती सांगणारा एक ऐतिहासिक प्रसंग सुद्धा प्रसिद्ध आहे. तो असा की चित्तोडगडचे राजा राणासंग यांच्या निधनानंतर चित्तोडगडवरती अनेक शत्रूंच्या आक्रमण होत होती आणि त्यांची परिस्थिती फार हलाखीची झाली होती. त्यावेळेस चित्तोडगडची राणी कर्मावती हिने सा थेट दिल्लीचे बादशाह हुमायून यांना आपल्या बंधुप्रेमाची राखी पाठवली आणि हुमायूनने देखील या राखीचा आनंदाने स्वीकार केला आणि तेव्हा त्यांनी चित्तोडगडचे बहादूर शहाच्या आक्रमणापासून संरक्षण केले. मुघल बादशांनी देखील पवित्र मानलेला हिंदूंचा हा एकमेव सण म्हणजे रक्षाबंधन. तर अशा प्रकारे या श्रावण पौर्णिमेला वेगवेगळ्या सण संस्कृतीचे महत्त्व लाभले आहे. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ? माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा आणि आपल्या कलेवर आणि संस्कृतीवर प्रेम करत राहा. धन्यवाद.